प्रियकर प्रेयसीला त्या वेळेत, त्या वयात न मागितलेली अनेक वचनं देत असतो. त्याची तिला गरज नसते, त्याच्यावरती तिचं प्रेम अवलंबून नसतं, पण हे त्याला कळत नाही. तो असा याच्यात जाऊन ती वचनं देतो की मी अमुक करेन, तो करेन, फुलासारखंच जपेन, आकाशातले तारे तोडीन वगैरे, तारे तोडून आणून देईन, असे काही शब्दा वचनं दिलेली असतात. त्याची खरं तर काही गरज नसते, पण कालांतराने ही दिलेली वचनं असतातच. त्याच्याबद्दल काय होती, जाब विचारला जातो का काय, असा एक प्रश्न येतो. त्यावेळी त्याला एक कबुली जबाब द्यावा लागतो की मी असं म्हटलं होतो, आणखीन मी नाही ते करू शकलो वगैरे वगैरे असं. आणि मग पुन्हा ते संसाराचं गाडं सुरळीत चालू राहतं. कवितेचं नाव आहे साकडे. आकाशातले सारे तारे नाही तोडून आणता आले, आकाशातले सारे तारे नाही तोडून आणता आले, पण त्या आकाशा गवसायाचा प्रयत्न मी केलाच ना. एकांतातील त्या शब्दांची पूर्तता मी नाही केली, एकांतातील त्या शब्दांची पूर्तता मी नाही केली, पण दिलेल्या त्या वचनांना मी कधी विसरलो नाही, दिलेल्या त्या वचनांनाही मी कधी विसरलो नाही. गुलाबाच्या ताटव्यांची बाग नाही फुलवता आली दारी, गुलाबाच्या ताटव्यांची बाग नाही फुलवता आली दारी, सगळी सुखसमृद्धी नाही आणता आली मला, पण लाल गुलाबाची फुले मी आणलीच न घरी. जाणतेसे तू हे सारे, जाणतेसे हे सारे, समर्थनाचे तुझे वाकडे, स्वीकाराची आस ठेवतो घालून तुझे हे नवे साकडे. मी आहे तसा माझा स्वीकार कर, असं पुरुषाला नेहमी सांगायचं असतं. त्यासाठी हे साकडं घालण्याचा एक प्रकार लग्नानंतरच्या दहा पंधरा वर्षामध्ये करावा लागतो. त्यासाठी त्यावेळी असणाऱ्या या भावना त्याच्या या कवितेतनं आपण व्यक्त केल्या. धन्यवाद.